नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जीवनात यश मिळवणे, सुखसंपत्ती मिळवणे, समाधानी राहणे ही प्रत्येकाचीच इच्छा असते. यासाठी प्रत्येक व्यक्ती खूप मेहनत करत असतो. आपण आयुष्यात नवनवीन कामे करतो. काही गोष्टी असतात ज्या आपल्या माइंडसेटवर आधारित असतात, म्हणजे डोक्यापासून मनापर्यंत त्याचा बदल केला किंवा त्यांना काही सवयी लावल्या तर आपल्या जीवनात नक्कीच मोठे बदल घडतात. स्वामींनी सांगितलेले या तीन गोष्टी तुम्ही रोजच्या रोज तुमच्या जीवनात करा. काही दिवसातच तुमचे जीवन बदलून जाईल. मित्रांनो, स्वामी म्हणतात की प्रत्येकाची काही ना काही स्वप्न असतातच, ध्येय असतात. तर अशा स्वप्नांना तुम्ही रोज सकाळी उठल्यावर त्यांना डोळ्यासमोर आणा, त्यांचा विचार करा, त्यांचे डोळ्यासमोर चित्रीकरण करा. ते बोलतात ना की उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघा, तसेच काहीसे तुमचे स्वप्न नेमके काय आहेत आणि ते पूर्ण झाल्यावर काय होईल, तुमच्याकडे काय असेल याचे इमॅजिनेशन करा आणि हे रोज करा. आणि मग पहा, हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमच्यात नवीन ऊर्जा भरपूर येईल. यामध्ये जादूटोणा नाही आहे, यामध्ये आपली शक्ती आहे. आणि जेही यशस्वी लोक झाले आहेत त्यांनी देखील असेच इमॅजिनेशन केलेले आहे. तुम्ही हे काम नक्कीच आपल्या जीवनात सुरू करा. स्वप्नांना डोळ्यासमोर घेऊन या, त्यांना उघड्या डोळ्यांनी पहा. मित्रांनो, स्वामींनी सांगितलेले दुसरे काम, आपण रोज काही ना काही चुका करत असतो. त्या चुका आपण रात्री कागदावर लिहायला सुरुवात करा. जर यशस्वी व्हायचे असेल तर नक्की करा. रोजच्या रोज रात्री झोपण्याआधी आपल्या चुका कागदावर लिहा आणि स्वतःला विचारा, सांगा की या चुका मी आता आयुष्यात परत नाही करणार. मग पहा, तुमच्याकडून हळूहळू चुका होणे कमी होईल. बंद होणार नाही, मात्र कमी नक्कीच होईल. हा एक प्रयोग तुम्ही नक्की करा. हे काम हलक्यात घेऊ नका. याने खरंच तुमच्या आयुष्यात बदल होतील आणि याला फक्त पाच मिनिट वेळ लागणार आहे आणि तुम्ही चोवीस तासातील पाच मिनिट नक्कीच देऊ शकता. प्रत्येकाला वाटते की आपल्या हातून चुका नको व्हायला आणि त्या चुका फक्त लिहू नका, तर त्यांना बदलण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडून नंतर कधीच चुका होणार नाहीत याची देखील काळजी घ्या, म्हणजे त्याचा उपयोग तुम्हाला नक्की होईल. मित्रांनो, स्वामींनी सांगितलेले तिसरे काम म्हणजे रोज सकाळी ध्यान करा, म्हणजे मेडिटेशन करा. प्रत्येक यशस्वी माणूस हा ध्यान करतो. खूप सोपे असते. एका शांत जागेवर बसायचे आहे, डोळे बंद करायचे आहेत आणि कोणतेही विचार करायचे नाहीत, काहीच इमॅजिनेशन करायचे नाही. वाटल्यास तुम्ही ओम बोलू शकता आणि ओम बोलताना त्या ओमकडे लक्ष द्या.
यामुळे तुमच्या मनात काहीही विचार येणार नाहीत किंवा तुमचा जो श्वास सुरू आहे त्या श्वासाकडे लक्ष द्या, म्हणजे तुमच्या मनात दुसरे विचार येणार नाहीत. जर यशस्वी व्हायचे आहे तर ध्या मेडिटेशन करायला सुरुवात कराच. यामुळे नवीन ऊर्जा मिळते. आठ दिवस ध्यान कराल तर तुम्हाला स्वतःला अनुभव येईल आणि काहीतरी बदल देखील दिसायला लागतील. तर मित्रांनो, हे तीन कामे, पहिले म्हणजे आपल्या स्वप्नांना, आपल्या ध्येयांना आपल्या डोळ्यासमोर आणा आणि त्याचे चित्रीकरण करा, त्यांना इमॅजिन करा. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघा, रोज बघा. पाच मिनिट पण लागणार नाहीत, पण नक्की बघा. सकाळी उठल्या उठल्या हे एक काम करा. दुसरे काम, रोज रात्री झोपण्याआधी आपल्या चुका एका कागदावर लिहा आणि दुसऱ्या दिवसापासून या चुका होणार नाहीत याची काळजी घ्या. तिसरे म्हणजे रोज पाच मिनिट मेडिटेशन करा. ही तीन कामांना फक्त पंधरा मिनिट लागणार आहेत चोवीस तासामधून. तुम्ही अगदी सहजरित्या देऊ शकता. तुमच्या जीवनात बदल घडून येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला हे पंधरा मिनिट देणे अतिशय गरजेचे आहे, कारण सध्या परिस्थिती अशी आहे की अशी कामे करून मन प्रसन्न आणि फ्रेश ठेवणे गरजेचे आहे. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.